आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
आत्मनमस्ते.
मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आपण सर्वांसोबत आपला ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबतचा प्रवास शेअर करण्यासाठी तयार आहात. खरं तर अगदी अगदी सेशन सुरूच आणि तुम्हाला म्हटलं चला कोणाला मुलाखत द्यायची आणि तुम्ही सर्वजण तयार झालात. उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्ही स्वतः दिला, मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, thank you. तर मी वैशालीताई तुम्हाला विचारेल तुमचा परिचय आणि काय झाला प्रवास आणि आपला तीन मै आपला जो दीड महिना आहे यामधला प्रवास कसा झाला, आपल्याला काय अनुभव आले आणि आता अजून पुढे आपल्याला काय करायचं आहे.
आत्मनमस्ते सर्वांना. मी वैशाली थोले. अ, ह्या अ, रेकीमध्ये येण्याचा उद्देश असा होता की मला अ, त्याच्यामध्ये उत्सुकता होती. एक अ, पंधरा वर्षापूर्वी मी निरामय अ, इन्स्टिट्यूटची ट्रीटमेंट घेतली होती. त्यामध्ये अ, ते ट्रीटमेंट देतात ट्रीटमेंट देतात एवढंच मला माहित होतं, पण ते कशी देतात, त्याच्यामध्ये काय होतं, त्या त्याचं म्हणजे प्रोसेस काय असते हे मला काहीच कळालं नव्हतं. त्याच्यामुळे मला ती जी उत्सुकता होती ती आता या अ, गेल्या मे महिन्यामध्ये मला सुट्टीच होती शाळेला, त्याच्यामुळे असं वाटलं की अ, मंजुश्री ताईंचे आणि व्हिडिओ पाहण्यात आले युट्यूबवर. दोनच व्हिडिओ पाहिले मी आणि मला अ, असं वाटलं की बहुतेक हे तेच प्रोसेस आहे, हे रेकी हा प्रकार त्या ट्रीटमेंटची प्रोसेस आहे, ते मला आठवलं. मग मी लगेच ऍडमिशन घेतली मेसेज करून आणि ऍडमिशन घेतल्यानंतर हा आता दीड महिन्याचा जो प्रवास झालेला आहे त्याच्याने माझ्या ज्या शंका होत्या की त्या वेळापासूनच्या, की हे सप्तचक्र क्लिनिंग कसं करतात किंवा हे हिलिंग कसं करतायत, ट्रीटमेंट कशी देतायत, हे सगळे माझ्या शंका निरसन झालं आणि त्यामुळे इतकं बरं वाटलं. मंजुश्री त्यांना खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओ मार्फत आणि या अ, त्या सगळ्या सेशनमध्ये खूप काही शिकायला मिळालं आणि हे शिकता शिकताच बरेच अनुभव पण घेतले. अनुभव म-, प्रत्येक दिवशी नवा अनुभव आहे, प्रत्येक दिवशीचा नवा अनुभव आहे. अ, स्वयंपाक करतानाचा अनुभव वेगळा, देवाची पूजा करतानाचा अनुभव वेगळा, घर साफ करतानाचा अनुभव वेगळा. म्हणजे सगळ्या क्रिया करता करता फक्त डोक्यामध्ये सेशन, सेशन आणि सेशन, मेडिटेशन, मेडिटेशन, मेडिटेशन एवढंच होतं. त्याच्यामुळे हा प्रवास अगदी अ, लक्षात राहण्यासारखा आहे. हा दीड महिना तर कधी विसरणं शक्य नाहीये आणि ह्याच्यामध्ये ह्याच प्रोसेसमध्ये राहण्यासाठी आम्ही पुढेही प्रयत्न करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस ही महत्वाची आहे. प्रॅक्टिस केलं, मेडिटेशन केलं तरच आपला पुढचा प्रवास व्यवस्थित हो-, होणार आहे. आता पुढचा ग्रँड मास्टरचा प्रवास आहे तो पण करण्याची फार इच्छा आहे आणि ते करणार. आता जरी वेळ नाही मिळाला तरी पुढच्या बॅचला नक्की ऍडमिशन घेणार. खूप छान, खूप छान वाटलं. मंजुश्री ताईंच्या या स्टुडिओचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खूप thank you, thank you, thank you.
तर आपला प्रवास आहे ना वैशालीताई संपलेला नाहीये, आपला आता सुरू झाला आहे. आणि अजूनही काही असं नाही आहे की बाबा आपली थर्ड डिग्री कंप्लीट झाली म्हणून कुठं आपण इन्स्टिट्यूट पासून दूर झालो असं नाहीये. जे काही लाईव्ह सेशन होतात दररोजचे, तुम्ही तुम्हाला तुम्हाला असं वाटेल की आता मी परफेक्ट झाली आहे, तोपर्यंत तुम्ही सेशन अटेंड करू शकता. ओके, फक्त आपला ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे. नवीन लोक येतात, त्यांच्यासोबत पुन्हा पुन्हा आपल्याला प्रॅक्टिस करण्याची पूर्ण संधी आहे. त्यामध्ये काही परत एनर्जी एक्सचेंज भरण्याची मुळीच गरज नाही. ओके,
आणि प्रॅक्टिस ही करायचीच आहे आणि आम्ही वारंवार सेशनला हजर राहणारच आहे, कारण ते इतकं ज्ञान एवढं मोठं आहे, पण तो वेळ फार कमी आहे त्याच्या मानाने.
तर येस,
त्यामुळे प्रॅक्टिस हे गरजेचे आहे.
गरजेचे आहे, खरं आहे. आणि ना खूप मोठं ज्ञान आहे, खूप मोठ्या गोष्टी आहे, आपल्याला करून बघायच्या असतात. जेव्हा तुम्ही सगळेजण नवे नवे सेशनला येतात तेव्हा ना डोक्यात दुसऱ्या गोष्टी असतात. अ, आपलं आपल्या टेन्शनमध्ये असतो कुठेतरी आपण, आपली मानसिकता वेगळी असते. अनेक वेळा मी तुम्हाला जे सांगते ना ते अंतर्मनापर्यंत जात नाही, वरवर काही गोष्टी होतात. मी सांगायला जाते आणि तुम्ही तुमच्या विचारांमध्ये गुंग होता. असं झालं ना सगळ्यांनाच.
बरोबर.
तर ते जे होतं ना ते पुन्हा जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस इतरांच्या सोबत सेशनला बसता, त्यांचं निरीक्षण करता, तेव्हा ना तुम्हाला ते होत नाही, कारण तुम्ही मनापासून ऐकून घेता आणि तुमची क्लिनिंग झालेली असते, त्यामुळे तुमची घेण्याची क्षमता अजून वाढलेली असते. तर नक्कीच पुन्हा पुन्हा करायचं. मी वैशाली ताई तुम्हाला अजून एक असं विचारणार आहे, काय बदल आतून स्वतःमध्ये काय बदल वाटला?
आतून बदल म्हणजे आपण मी आध्यात्मिकात होतेच, पण त्याच्या जास्त जवळ गेले आणि जे काही शंका कुशंका मनामध्ये होत्या अं, ब्रह्मांडाबद्दल, निसर्गाबद्दल किंवा इतर काही, त्या शंका दूर झाल्या. आणि अं, जो हे आपण म्हणतोच हिलिंग प्रोसेस, त्या ऊर्जा ऊर्जा काय आहे ते समज.
खूप छान,
अं, तळपाय पण माझे पूर्ण प्लेन झाले. माझ्या पायांना भेगा असायच्या, सतत भेगा असायच्या, एका ठिकाणी बरं झालं की दुसरीकडे, आणि औषधोपचार पण सतत चालू असायचे. पण एवढ्या अं, या दीड महिन्याच्या काळात मला पूर्ण पाय प्लेन झालेले माझ्या लक्षात आलेले, औषध न लावता.
बहुत बढिया. खूप.
हा एक मुख्य माझा अनुभव आहे. हम्म.
याचं कारण सांगू, स्किन डिसीज होतं, सोलार बिघडलेलं असतं आणि सोलार बिघडतं अंतर्मनाच्या भावनांमधून. आपण हिलिंग दिली, सोलार पण क्लीन केलं, बाकी चक्रही त्याबरोबर बॅलन्स झाले आणि लक्षात घ्या आपण माफ केलं, माफ केलं, माफ केलं. ही जी प्रोसेस झाली आहे ना, ही खूप महत्वाची झाली त्या स्किनसाठी.
ओके.
खूप छान, नक्कीच.
बरं.
Thank you. अगदी मना
आणि आणि एक गोष्ट आणि एक गोष्ट म्हणजे आपल्या मनामध्ये ना कोणाबद्दल राग राहत नाही, द्वेष राहत नाही, सगळे चांगलेच आहे असं वाटायला लागतं.
<laughs> रेकीमध्ये आल्यानंतर
हा.
त्रास देणार त्यालाही धन्यवाद देऊ शकतो आपण.
थोडंसं, हा.
त्रास देणाऱ्यालाही धन्यवाद,
<laughs>
त्या दुःखाला धन्यवाद, त्या दुःख देणाऱ्याला सुद्धा धन्यवाद. आम्हाला रेकीपर्यंत जे आणलं तू. <laughs>
हा. <laughs> Thank you.
Thank you, thank you, thank you.
येते मी परत तुमच्याकडे, तोपर्यंत गायत्री ताई निघते आणि लता ताई मी तुम्हाला सांगेल थोडासा तुमचा व्हिडिओ आम्हाला खूप कमी दिसताय तुम्ही. ओके गायत्री ताई, हा गायत्री ताई.
हं. आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
मी रेकीमध्ये स्वाती आणि गीता काळे मुळे आले, पण माझ्याकडे भरपूर निगेटिव्हिटी होती, भरपूर म्हणजे मी विचार करत असायचे सतत, ते आता खूप कमी झाले. आणि असं मुलाला रेकी दिली, त्यात त्याला पण चांगले हे अनुभव येतोय, व्यवस्थित आहे आता तो. पॉझिटिव्हिटी त्याची पण वाढली आहे, माझी पण पॉझिटिव्हिटी वाढली रेकीमुळे. खूप छान वाटतंय आता. खूप खूप धन्यवाद रेकीचे.
छान. मी येते परत तुमच्याकडे, तुम्हाला आरोग्यामध्ये काय बदल झाला हे विचारायला. तोपर्यंत लताताई तुमचा परिचय, गायत्री ताईंनी परिचय नाही दिला, पुन्हा येते तेव्हा परिचय पण द्यायचा. ओके लताताई.
हो, सॉरी सॉरी.
आत्मनमस्ते. मी लता राजेंद्र मुत्तेलवार. मी डोंबिवली मुंबईहून बोलते. आणि मी तुमचा व्हिडिओ बघूनच अ, मला वाटलं की आपण पण हे शिकावं आणि छान वाटलं होतं व्हिडिओ बघून. अ, आणि मेडिटेशन शिकायची इच्छा होतीच माझी. थोडंसं निगेटिव्ह वाटायचं खूप. तर अ, या क्लासमध्ये आल्यापासून खूप छान वाटलं मला. आणि आत्मविश्वास वाढला. आणि निगेटिव्हिटी कमी झाली. आणि तब्येतीमध्ये पण म्हणजे सुधार झाला. थोडी हेल्थ माझी हे राहत होती थोडी.
काय त्रास होता?
मला थोडा पोटामध्ये नेहमी त्रास व्हायचा. भूक लागत नव्हती, पोट साफ नाही होत होतं वगैरे असं खूप औषध घेतले मी. पण म्हणजे काही आरामच होत नव्हता. त्यावर मग
थोडासा माईक जवळ घ्या ना, माईक जवळ घ्या, थोडा आवाज वाढेल तुमचा.
तर अ, पोटात त्रास कमी होत नव्हता औषधं घेऊन पण. तर मग मला वाटलं की इथे आपण जॉईन झाल्याने आपल्याला काहीतरी फायदा होईल. <laughs> हो ना, तर अ, खूप बरं वाटत आहे आता, छान वाटत आहे.
आता पोटाचा त्रास काय म्हणते? तुम्ही मला कधीच सांगितलं नाही. असा त्रास सांगितला असता तर आपण पुन्हा जास्त हिलिंग केली असती स्वतः. पण तुम्हाला स्वतःची परीक्षा घ्यायची होती का?
नाही, असं काही नाही. <laughs> अ, पोटाचा त्रास म्हणजे थोडा कमी आहे आता.
हं. फक्त हिलिंग करा स्वतःची, नियमित मेडिटेशन करा, बिलकुल त्रास राहणार नाही.
तर
नॉर- जर हे सहज गोष्टी आहे बघा, पोट साफ न होणे, ऍसिडिटी होणे, छोट्या मोठ्या गोष्टी सहजपणे आपल्या सेशनला अं, निर्मला ताई म्हणून होत्या, या अं, हिंदी सायडर होत्या,
हां, हां.
हां.
एम पी मधून होत्या. तर खरं तर आदिवासी कुटुंबातील महिला, एवढं लक्षात घ्या, शिक्षण कमी, नववा वर्ग, त्या आपल्यासोबत रेकी शिकल्या.
बरोबर.
अगोदर मी त्यांना फॅशन डिझायनिंग शिकवलं आणि मग तेच रेकीमध्ये आल्या.
हां, हां.
त्या एक ब्लाऊज शिवायच्या आणि झोपायच्या, कारण पोट दुखायचं त्यांचं. एक ब्लाऊज शिवायच्या, झोपायच्या, गरीब कुटुंबातील महिला. पण ना माझ्यासोबत नाही, आमचं माझं ऐकून ऐकून मग रेकीला आल्या, मग ग्रँडमास्टर पर्यंत आल्या. विशेष अं, झोपायच्या झोपायच्या, मग शेअरिंग शक्यतो करायच्या नाही, लाजायच्या.
हो, बरोबर.
अं, मला एक दिवस फोन करून सांगतात, मॅडम, थर्ड डिग्रीला आल्यानंतर, मॅडम पेट बढिया हो गया. <laughs> त्यांना अर्धी मराठी, मला अर्धी हिंदी.
अच्छा. <chuckles> हो, बरोबर.
पण ना त्यांचा पोटाचा आजार ना पूर्णपणे बरा झाला. आणि एक नववा वर्ग शिकलेली महिला बघा, फक्त आदिवासी कुटुंबातील, त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये घरी पगार नाहीये. मी त्यांना अ, शिकवलं, अगदी साडेतीन हजार रुपये घेतले होते फक्त. तेवढ्यामध्ये पूर्ण रेकी थर्ड डिग्री पर्यंत शिकवली होती. अ, आणि त्या महिलेनी ग्रँडमास्टर झाल्या, स्वतः अ, माहेरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, सासरचे सॉल्व्ह केले, घरात घरी त्यांना चार मुलं मुली, चार अपत्य, चार अपत्यांना अटोनमेंट दिलं आणि रेकी नंतर सगळं कुटुंब रेकीमय केलं.
हं.
एक नववा वर्ग शिकलेली महिला तिच्या कुटुंबामध्ये केवढा बदल घडवून आणू शकते. किती मला खूप कौतुक वाटलं, खूप कौतुक वाटलं.
हो.
खरं तर ना आता तुम्हाला कसं म्हणते ना सेशनमध्ये ग्रँड मास्टरला या तुम्ही, या तुम्ही या, पण ना सेशन झालं, आता मला असं वाटलं आपण अ, एवढ्या दोन्ही तिन्ही वेळेस फीची एवढी ऍडजस्टमेंट करावी लागली, कशाची यांची व्यवस्था होते वाटते ना.
हो.
आणि अ, बाई तयार नाही होणार.
बरोबर.
एकतर मला हिंदी तेवढं येत नाही, त्यांना तेवढं मराठी येत नाही, मधातलं कसं समजून घ्यायचं, दोघींची कसरत होते. नाही म्हटलं गेलं अ, की तुम्ही पण करा ग्रँड मास्टर. झालं सेशन आणि मला फोन आला, मॅडम आपने मेरा नाम नहीं लिया.
अच्छा.
मलाही आश्चर्याचा धक्का वाटला, यांना पण ग्रँडमास्टर करायचं आहे आणि मी किती चुकली.
<chuckles> हो. हां, हां.
मला खूप वाईट वाटलं तेव्हा की आपण किती चुकलो, आपण या एका व्यक्तीला विचारलंच नाही, म्हटलंच नाही तुम्हाला ग्रँडमास्टर करायचं.
हो.
ती महिला ग्रँडमास्टर झाली. बघा तुम्ही, नववा वर्ग शिकलेली एक महिला, आदिवासी कुटुंबातील महिला, ती महिला ग्रँडमास्टर झाली आणि तिने सगळं तिचं कुटुंब रेकीमय केलं. लेकरांसहित मेडिटेशन करतात. आपले व्हिडिओ आहेतच. किती कौतुक, किती कौतुक.
हो.
तर अ, खरंच आहे, त्यांचा पोटाचा आजार ना ताई, एक ब्लाऊज शिवलं की ती लेडीज झोपून राहायची.
बरोबर.
पुन्हा दुसरं शिवलं, आता ती बाई झोपायचं तिला गरजच पडत नाही. तिचा पोटाचा आजार पूर्ण बरा झाला. कित्येक वेळा आपल्या सेशनमध्ये त्यांनी शेअरिंग केलेली आहे विशेष.
बरं.
आणि अ, पोटाचा आजार बरा झाला, पोट दुखायचं ते बसून वगैरे काहीतरी त्यांना ते व्हायचं. आता त्यांची काम कार्यक्षमता पण वाढली, अ, ब्लाऊजही भरपूर शिवू शकतात आणि त्यांना मध्ये मध्ये थांबायची पण गरज नाही.
हो.
पूर्णपणे निघून जाणार, बिलकुल टेन्शन घेऊ नका.
तेच मला म्हणजे पोट फुगत होतं आणि भूक बिलकुल लागत नव्हती. असं. भूकच लागत
मेडिटेशन मध्ये खूप ताकद आहे, विश्वास ठेवायचा.
खूप छान.
Thank you, तुमचे आभार.
नक्कीच.
<chuckles> आणि खूप छान वाटलं.
फक्त तुमचा माईक जवळ घ्या, थोडासा आवाज आपल्याला मोठा आला पाहिजे. ओके.
हो.
<chuckles>
ठीक आहे, ठीक आहे. खूप छान वाटलं आणि खूप अ, नवीन शिकायला मिळालं. जे कधीच म्हणजे कुठे ऐकलं पण नव्हतं मी. छान-छान शिकायला मिळालं.
Yes. Candle reiki, home healing ह्या गोष्टी नियमित करा. थोडंसं घरातलं क्लिअर्स करा, मुलांना हील करा.
हो, आता प्रॅक्टिस <unintelligible> हो.
हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी होतात. आपल्याला फक्त ना तुम्हाला करायची गरज आहे.
हो.
आता तुम्हाला येते सगळं. व्हिडिओ आहे तुमच्याजवळ, किती अ, तुमच्याजवळ सगळं मटेरियल तयार आहे.
हो.
तुमचं काम आहे फक्त त्याचा उपयोग घेणं. खूप छान. मी परत येते अ, लताताई तुमच्याकडे.
हो, ठीक आहे.
Thank you.
<chuckles>
वैशालीताई, तुम्ही कोणाला रेकी दिली या काळामध्ये आणि त्याचा काय रिझल्ट आला? माईक.
मी माझ्या मिस्टरांना रेकी दिली होती.
हं.
एकदा ते ऑफिसमध्ये होते आणि अ, इथे सेशन अटेंड करता करता ज्यावेळेस सांगितलं तुम्ही कोणालाही रेकी द्या, तो सेशन आपला चालू होता तेव्हा.
हं.
त्यावेळेस मिस्टर ऑफिसमध्ये होते आणि मी घरी होते. त्यांना काही सांगितलं नाही की मी तुम्हाला रेकी देते वगैरे, काही नाही. रेकी दिली वगैरे आणि नंतर एक तासाने फोन केला त्यांना. म्हटलं तुम्हाला अ, कसं वाटतंय एक अ, पंधरा वीस मिनिटापूर्वीपासून? तर म्हणते मला एक तास झाला, मला कसतरीच होत होतं, पण आता मला फार फ्रेश वाटतंय. म्हणजे त्याच्यामुळे मला समजलं की नाही नाही, ते त्यावेळेस असं होतं आणि आता रेकी दिल्यामुळे ते फ्रेश झाले. आणखीन दुसरा एक अनुभव होता की अ, त्यांची मान अशी आखडलेली होती एक दिवशी, असं वॉकिंग करत करत असं एका साईडने मान आखडलेली होती. तर अ, खूप वेळ झाला असंच होतात, ते काही वर करत करतच नव्हते. मग थोड्या वेळाने मी त्यांना म्हणलं की तुम्हाला रेकी देते. त्यांनी काही ऐ- ऐकलं नाही, हो म्हटलं आणि असंच पडून राहिले. त्यांचा काही एवढा विश्वास नाही त्याच्यावर.
<chuckles>
मग मी रेकी दिली वगैरे आणि अ, त्याच्यानंतर बराच वेळ मग मी विसरून गेले यांना रेकी दिली होती. मी म्हणलं यांचा विश्वास नाही, जाऊ दे, आपण आपलं काम करावं आणि सोडून द्यावा विषय.
येस.
म्हणून मी रेकी दिली आणि माझ्या स्वयंपाकाला लागले. थोड्या वेळाने ते स्वतःहूनच म्हणाले, अगं तू काय केलं का, मला बरं वाटतंय आता म्हणे. तू काय केलं ह्याला? म्हणलं काय केलं नाही म्हणलं. <laughs> बरं झालं तुमची मान नीट झाली. <laughs> असा तो अनुभव होता. खूप छान वाटलं तसं ऐकून की बाबा त्यांना विश्वास नसला तरी काहीतरी वाटतंय की बाबा अं, ही काहीतरी करते, त्याचा इफेक्ट होतोय आपल्यावर असं.
येस. हे बघा, तुम्हाला, मला, प्रत्येकाला या जगातल्या व्यक्तीला आभामंडळ आहेच. विना आभामंडळाचं आपण आलेलं नाही आहे. ब- सजीव निर्जीव वस्तूंना आपण ते क्लीन केलं आहे.
हं.
यांना यामागचं सायन्स समजत नाहीये, यामागचं सायन्स समजत नाही आहे, म्हणून आहे ना मग यांचा विश्वास बसत नाही. जेव्हा ते लोक ऐकून घेतील की यामागे काय सायन्स आहे, कशा प्रकारे हिलिंग होते, तेव्हा मग समजेल.
हं.
हिलिंग हे अंधश्रद्धा मुळीच नाही आहे. हिलिंग यामागे खूप सारं सायन्स आहे, ते ते समजूनच घेत नाहीत.
नाही. हं.
पण ना कसं असते बघा, समोरच्या व्यक्तीने जर ऐकून घेतलं ना तर त्याला सांगल्या जात असते. एखाद्या व्यक्तीची ऐकूनच घेण्याची क्षमता नसेल तर तुम्ही मी आपण त्यांना काय सांगणार आहे, कसे अनुभूती देऊ शकतो?
हो. <chuckles> नाही सांगू शकत.
जर ऐकून घेतलं तर शंभर टक्के सायन्स या मागे काय आहे ना हे समजतं.
बरोबर.
आरोग्यशास्त्र आणि अध्यात्मशास्त्र मिळून कशा प्रकारे कार्य होतं हे समजतं. ते समजण्याची गरज आहे, तेव्हा समोरच्याला विश्वास बसेल.
हं.
नक्कीच, खूप छान.
हं.
गायत्री ताई, कोणाला रेकी देऊन पाहिली, कशाला देऊन पाहिली?
मी गायत्री निघते, ठाण्याला राहते. मी आधी कॅनरा बँकेत होते, ॲज अ ऑफिसर म्हणून रिटायर झाले. आणि मला भरपूर त्रास होता ऍसिडिटीचा आणि निगेटिव्हिटी खूप होती. ती या रेकीमध्ये आल्यानंतर बरीच म्हणजे अगदी एक पॉईंट फाईव्ह वगैरे आता राहिली असेल, पण बरीच कमी झाली. म्हणजे कधी बघितलं तरी मी विचार करत असायचे कायम. हम्म. आणि आमच्या हरीशला अं, मानेचं जरा दुखायला लागलेली खूप मान. त्या दिवशी मी त्याला रेकी दिली. मला वाटलं माझी रेकी काय जाणार नाही, पण ती गेली आणि एकदम छान वाटलं त्याला. दुसऱ्या दिवशी तो व्यवस्थित होता अगदी. आणि मिस्टरांना पण मला गाडीमध्ये थोडासा त्रास वाटला. मी गाडीमध्ये प्रवास करत असताना त्यांना रेकी दिली, ते पण एकदम हे झालं, त्यांचा त्रास कमी झाला. पण अजून मला हा,
गायत्री ताई, माझी रेकी काम करणार नाही यानंतर कधीच म्हणायचं नाही हं. का नाही करणार? माझी आणि तुझी नाही आहे, ही ब्रह्मांडाची ऊर्जा आहे, ती आपल्या प्रत्येकासाठी काम करणारच, हा ठाम विश्वास ठेवा. हा.
आणि मी झाडांना पण रेकी दिली. ते माझे गुलाबाच्या झाडाला सतत फुलं येतात आणि अं, जास्वंद पण एकदम भरलेलं असतं कायम, भरपूर फुलं येतात.
<laughs> खरं आहे. झाडांना रेकी द्या, भरभरून फुलं देतात आणि ना विशेष क्वालिटी फुलं येतात. असे च- असे
अच्छा.
हो, छान अशी मोठी मोठी आ- एकदम फुलं मोठी झाली आता.
आपण म्हणतो ना,
ती छोटी होती आधी, ते आता मोठी मोठी छान अशी झाली लागली.
येस, हे होतं. अ, झाडांना, प्राण्यांना
मी सगळ्या झाडांना रेकी देते कायम. प्राणी वगैरे तर आता आमच्या एरियात नाही आहे तेवढे, पण झाडांना मी रेकी देते कायम. आणि घराला पण होम हिलिंग केलं, खूप चांगलं वाटतं आता थोडं.
खूपच
पण अगदी खूप प्रमाणात नाही झालं अजून ते, पण तरी चांगलं वाटतं.
खूप छान. नाही, नियमित करा.
म्हणजे नेहमी होत नाही माझ्याकडून. हम्म.
आठवड्यामधून आठवड्यामधून हा
बराच फरक आला. हा, आठवड्यातून एकदा होत.
हा, आठवड्यातून एक वेळ करा. सगळ्याचे सगळे प्रोटोकॉल एकदम नाही होत, आपली प्रॅक्टिस झाली की ते लवकर लवकर होतात. माझ्या व्हिडिओची पण तुम्हाला गरज.
आणि
बरोबर.
मला डायबेटीस आहे, तो पण आता तसा प्रमाणात आहे.
आणखीन अ, हे हात हात दुखतो तो पण बराच कमी झालाय.
डायबिटीज केव्हापासून?
खूप खूप धन्यवाद. डायबिटीस पाच सहा वर्ष झाले.
बरं, गोळी सुरू आहे का नियमित?
हो हो, दोन गोळ्या आहेत सकाळ संध्याकाळ.
काय किती पॉवरचे आहे?
Fifty five hundred.
बर, नक्कीच डॉक्टर तुमची गोळी.
आणि माझं हा माझं ते डोळ्याचा पण जरा डाव्या डोळ्याचा जरा प्रॉब्लेम आहे, तो थोडा नाही झाला अजून कमी.
डाव्या डोळ्याचा आहे. ओके, तुम्ही मेडिटेशन नियमित करा, अं, हळूहळू फरक पडेल.
हम्म. नाही, मेडिटेशन रोज करतेच आहे.
त्यावर अवलंबून आहे अं, गायत्री ताई. नर्वस सिस्टमचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला, टेन्शनमुळे त्या डोळ्याला प्रॉब्लेम आलेला आहे की आतून काही आहे, बघावं लागेल ना.
नाही, डो डोळ्याचा प्रॉब्लेम माझा छोट्यापणीचा आहे, कधीतरी पडलेली आहे मी तेव्हा ते ते झालेलं आहे. कमकुवत झालाय डावा डोळा असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
नियमित मेडिटेशन नियमित मेडिटेशन करा. मला तरी विश्वास वाटते. आता तुम्ही जर एवढं स्वतःवर कव्हर केलं, वय किती असेल ताई सध्या?
Sixty two.
Sixty two या वयामध्ये जर तुम्ही एवढ्या प्रमाणामध्ये सगळं कव्हर केलंय तर नक्कीच अजून जो काही या वयामध्ये वयामानाने तो डोळा जो कमकुवत होणार आहे आता, तर तो नाही होणार, तो स्ट्रॉंग राहील, त्याला चांगल्या प्रकारे ऊर्जा मिळेल. आणि हळूहळू हळूहळू जसं जसं आज्ञाचक्र तुमचं स्ट्रॉंग होईल, जागृत होत जाईल, आज्ञाचक्रापासून एनर्जी चांगली जाईल, तेव्हा त्या डोळ्यांना छान ऊर्जा येते.
हं.
आपल्या सेशनमध्ये असे अनेक लोक आहेत की त्यांचा चष्मा निघालाय, माहिती आहे ना, तुम्ही अनुभव ऐकले आहेत सगळ्यांचे.
अच्छा.
पण तो मानसिक ताणाने
हं.
हो.
आता कुठं मार लागलेला आहे, कुठं नर्वस सिस्टमचा प्रॉब्लेम आहे, त्या प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह होतात, एवढं लक्षात घ्या.
हां.
तो प्रॉब्लेम काय आहे ना यावर ऊर्जा काम करेल की नाही, हळूहळू सगळ्या गोष्टी थोडंसं करा, हिलिंग करा डोळ्यांची.
हं.
विशेष तुम्हाला सेकंड डिग्रीमध्ये डोळ्यांना हील कसं करावं हा एक प्रोटोकॉल आहे, तो तुम्ही करा, छान फरक पडेल. ओके.
माझ्या नातीला पण मी रेकी दिलेली, शाळेत जात नाही म्हणून, तर तिचं रडणं पण कमी झालं आणि शाळेत पण जाते आता व्यवस्थित.
हां, बरं.
हा, गायत्री ताईंची नात शाळेत गेली की रडायची, जायचीच नाही, हो ना?
हं. अच्छा.
हो.
आणि मग अ, अ, त्यांनी त्यांना सांगितलं कशी रेकी द्या, तर त्यांनी एनर्जी दिली तिला. दुसऱ्या दिवसपासून मुलगी मस्त शाळेत जायला लागली. खूप छान. तुमचीच नात होती माझ्या लक्षात.
आता चांगली व्यवस्थित होते आता.
येस, बहुत बढिया.
हा.
हा, खूप छान, thank you. बोला बोला, तुम्ही बोलत आहात अजून, बोला.
नाही, आ, मला अजून तसं बोलायला जरा प्रॉब्लेम होतो, मी बाहेर असं बोलू नाही शकत मोकळेपणा.
का नाही बोलणार? हळूहळू पुढचे सेशन झाले की तुम्ही पूर्ण मोकळे बोलसाल. मी सांगते ना. <laughs> गायत्री थांबा बरं असं म्हणायची वेळ आहे.
<chuckles> हं. <chuckles>
थांबा. गायत्री जरा थांबा बरं असं म्हणायची वेळ येईल, एवढ्या तुम्ही बोलसाल.
हं.
शब्द आहे माझा तुम्हाला. ओके.
Thank you.
Thank you. लताताई, कोणाला रेकी दिली, कशासाठी रेकीचा उपयोग केला? चला लवकर सांगा, आपल्याला पुढच्या सेशनला जायचंय.
अ, मी मी माझ्या बहिणीकडे गेली होती, तर तिला बरं नव्हतं खूप.
हं.
तर मग घरी आल्यानंतर मी तिला रेकी दिली. तर अ, मग तिला फोन करून विचारलं की तुला कसं वाटत आहे? तर ती म्हणाली की मला खूप बरं वाटत आहे.
खूप छान.
आणि हां, आणि घरचं वातावरण पण एकदम शांत आणि छान झालेलं आहे.
लव्ह आणि
जेव्हापासून <laughs> हां, चिडचिड, राग-राग शांत झालंय. <laughs> मस्त छान वाटतंय घरात.
<laughs> मला असं म्हणा ना, आमचं दोघांचं एकमेकांवरचं प्रेम खूप वाढलंय.
<laughs> हो.
<chuckles>
<chuckles> वाढलंय. <laughs>
<laughs>
बरोबर. <laughs>
सेल्फी चॅलेंज काय म्हणते?
<chuckles> हां, सेल्फी चॅलेंज म्हणजे खूप फरक पडला आहे माझ्यामध्ये.
खूप छान.
हो.
मस्त, बहुत बढिया. वैशालीताई, सेल्फी चॅलेंज काय म्हणता? जिंकलो ना? मी जिंकली ना सेल्फी चॅलेंज? <laughs>
हो. <laughs> <chuckles>
नक्कीच गायत्रीताई, खूप बदल आहे. आपण जेव्हा एनर्जी सोबत कनेक्ट झालो आणि आता अ, हा बदल भरपूर आहे. अजून आपली प्रॅक्टिस बाकी आहे, अजून आपल्याला पुढे जायचं आहे अ, आणि ग्रुप सोबत जोडलेलं राहायचं आहे.
हो.
कुठेतरी गडबड झाली, काही झाली, अगदी सेशन म्हणजे अजून आपली थर्ड डिग्री कंप्लीटही नाही झाली, पण मग अ, ठरलं आपलं उभ्या उभ्या की द्यायची का मुलाखत.
बरोबर. हां. अचानक.
दिली. अगदी वेळेवर खरं तर तुम्ही मुलाखत दिली, जसे होता तसेचे तसे तुम्हाला बसवलं आहे. तर किती कौतुकास्पद आहे उलट गायत्रीताई.
<chuckles>
मला बोलता येत नाही किंवा मी बोलू शकत नाही असं नाही आहे. सगळं काही खूप छान आहे. जर का या वयामध्ये तुम्ही नव्या ऊर्जेसोबत जुळण्याचं जे धाडस दाखवलं की मला काहीतरी शिकायचंय, हेच तर केवढं मोठं कौतुकास्पद आहे. हं? ते कामं आटोपून सगळ्या गोष्टी करून तुम्ही मेडिटेशन करता, स्वतःला छान ऊर्जेसोबत कनेक्ट ठेवता, खूप कौतुकाची गोष्ट आहे. नक्कीच खूप छान गोष्टी अजून अजून होतील.
माझा राग पण कमी झाला बराच.
हे खूप महत्वाचं.
तसं शांत मनाला शांतता अशी वाटते जरा.
<chuckles>
<chuckles>
खरंय. आज माझ्या डोक्यात हे आलं होतं, एक स्पेशल सेशन घेऊया, तर विचारूया खरोखर राग कमी होते का?
बरोबर, बरोबर.
आपण बघूया बरं किती लोकांचा काय रिप्लाय येते आणि त्यांचं शेअरिंग घेऊया स्पेशली.
हो.
माझ्या डोक्यात आज हाच विचार आला होता. झाला ना पण गाय
हो, हो. हो, हो. हं.
सगळ्यांचा राग कमी झाला. तो राग कसा कमी होतो?
बरोबर.
त्याचं कारण गायत्रीताईच सांगतील आपल्याला, राग का कमी झाला?
आणि ते मेडिटेशनमुळे. मला ते मेडिटेशन करायचं होतं, शिकायचं होतं. मेडिटेशन ह्या रेकीमध्ये जर शिकायला मिळालं, ते मेडिटेशन कंटिन्यू करून करून मग थोडा राग कमी झाला.
हं. हो.
येस. जे आपण पॉझिटिव्हिटी स्वतःला क्रिएट केली आहे. रागावर आपोआप नियंत्रण हळूहळू येते, एका दिवशी नाही येत. बघा, जो राग दोन तास चालायचा तो दहा मिनिटावर येतो.
बरोबर. हं.
जो रागा ज्या रागामध्ये आपण फेकफाक करायचो <laughs>
<chuckles> हं.
ते पहिले जुने मोबाईल होते ना, ते जास्त फेकल्या जायचे, आताचे नाही. हा, बोला वैशाली ताई.
ते मेडिटेशनमुळे ना कळत न कळत बदल आपोआप होतात, ते आपल्याला कधी होतात तेही समजत नाही.
हो. कळत नाही, बरोबर आहे.
असा माझा अनुभव आहे.
आपण खुश कधी राहायला लागतो, कधी आपण एखादा विषय पॉझिटिव्हली घ्यायला लागतो ना, आपलंही आपल्याला कळत नाही. हळूहळू होणार आहे.
कळत नाही.
हे जे बदल आहे तेच आहे. मी असं म्हणते की अं, माझ्यात हा हा बदल झाला हे सांगता नाही येत. जसं जसं थोडे दिवस निघून जातात तसं आपल्याला समजते, अरे मी अशी होती. <laughs>
त्यावेळेस करेक्ट.
बरोबर.
हे असं होतं की आता मी असा विचार नाही केला किंवा मला एखाद्या गोष्टीचं खूप टेन्शन यायचं, आज मात्र तो प्रसंग झाला तरी माझ्यावर तो परिणाम नाही झाला तेवढा. हा बदल स्वतःचा स्वतःला आपण हेरत जातो स्वतःचा स्वतः.
येस.
खूप छान. अगदी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला नक्कीच शेअरिंगची अ, आज अगदी वेळेवर तुम्हाला <laughs>
खूप धन्यवाद. <laughs> हं.
हजर केलं हजर केलं म्हणजे चला कोण कोण आणि तेवढ्या उत्साहाने तुम्ही चौघे तिघी तयार होता.
<chuckles>
कितीही भाग्य, किती तुमचं माझं भाग्य, आपल्याला सगळ्यांना ही ब्रह्मांडीय ऊर्जा, या ऊर्जेसोबत आपल्याला जोडायला मिळालं. आणि मी नक्कीच या ब्रह्मांडीय ऊर्जेला, या ब्रह्मांडाला सर्वांना प्रार्थना करेल, तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, भरभराट, तुम्हाला जे जे हवं ते ते प्राप्त हो.
<unintelligible>
तुमच्या प्रत्येकाच्या हातून खूप सेवा हो. मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट तुमच्या मार्फत अनेक लोकांपर्यंत पोहोचो. खूप धन्यवाद. Thank you.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.